सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज मनवण्यासाठी, भाऊबीजचे साहित्य घेण्यासाठी आता आम्ही जाणार आहोत. त्याची तयारी सकाळपासूनच सुरू आहे. तयारी आपली होती रांगोळी सडा याने आणि रांगोळी सडा आता झालेला आहे. अशा प्रकारे दारात सडा होऊन रांगोळीचं काम पण सुरू आहे. साई कुठे? साई, आता आम्ही आलो आहोत करदोडे घेण्यासाठी शिवाजीनगर येथे. खूप रंगीत करदोडे आहेत. एक डझन करा, बारा.
दहा रुपये दहा दहाचे दहा.
हा, दहाचे दहा, बारा करा, फोन पे करतो.
बारा पंधरा
बारा बस झाले. बारा करदोडे घेतले, बारा करदोडे घेतले पंधराचं. मग काय आता कोणी खातं नाही घरात ना, ते वाया जातं ते.
मग बारा रुपये करण्यापेक्षा पंधरा रुपये.
बारा रुपये करतोय. चला, भाऊबीजीची तयारी आता झालेली आहे. थोड्याच वेळात भाऊबीजीचा कार्यक्रम होणार आहे. भाऊराया बसा खाली, बसा ना.
गप्प आहे, ताटातून खाली पडून ते.
पडन ताट खाली, खाली ताट पडन.
हा हा म्हणा.
काम लय होईन ते.
ठीक आहे, एवढं शिकत आहे जेव्हा खायचं म्हणजे किती खातो.
हा सर, फोटो काढ मॅडम.
बहीण येतो. मला पाचशे रुपये मारा.
तुझं तुला ओळ्या तुला ओळ्या दे.
चल ना.
टोपी नीट कर सही.
तिला अरे तेले लावलं.
हम्म येड्या नको करू.
Thank you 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 thank you. चल काय
हां, हे कर आता, त्याला दे हातात, तुझ्या हातात दे ना पहिलं.
अरे दम खाई ना जरा. शंभर रुपये दिले ना तू पाय मग चल.
इकडे वर पाय.
अरे हे म्हणतात पाण्यानेच धुवून धुवून.
आय कोल
देवांश
चल देवांशू.
ए साई देवा चलो.
बारीक लगा दे ऐसे हाथ में थोड़ा मध्ये थोड़े.
सुपारी.
दोघांचं पटत पण नाही लवकर,
पक्का पता है,
हा हा
लवकर लगेच भांडण होतं त्यांचे.
पक्का पता है कि
हा
कोणाचे?
मेरे
नाही नाही, ह्याच्या दोघांचं पटून घेतो, हे हे नाही पटत त्याच
और लेती हूँ
<laughs>
असं आहे.
मम्मी मम्मी
हे चिडी लावतो त्याला मग.
हा
क्यों ना वो हम पैसे नहीं लेते, गिफ्ट नहीं हाँ
नाही, मुडवर हे पण शिर्डी लावतो असं.
ए भगवान दे ना.
बहुत भारी लगती वही तेरी जो
इतके लांबून आणून मी पायी पायी.
दे ना,
है ना, अभी
दे ना काकाला,
काकाला दे ना.
मेरे पास है, मैं यूज भी करती हूँ, यूज भी नहीं कर रही.
दे ना काकाला. तुझे फटाके दाखव ना, कोणते कोणते घेतले ते.
चल तू फटाके वाजवायला आता.
क्या बोल रहे थे?
खूप मोठे फटाके आणले दादा
त्याची तिने काय ते घासणं होत नाही, ते लय फेकतो फटाका.
बीडी बीडी फटाके ना.
हा, ते घासणं होतं ते
काकांनी.
चल मग.
असं, ते काही वाजत काही वाजत नाही ते.
हा, बीडी फटाके बनवले.
ह्यांना लसूण आणावे सगळ्यात जास्त.
और उसमें किसका तो भी
लसूणच जास्त
लसूण
नजर लगाना,
वाजवतो ते
हा बस बस, ते त्याचे
लसूण किती लय मोठे लसूण आहे.
झाड
बस बस बस.
नजर लगानी तो फिर
झाडला काय बोलतो काय माहिती.
हे पण चांगले,
पाऊस पाऊस
उसका मिर्ची
हे पण चांगले, पण
कुठले पाहिजे सुटले.
मिर्ची का मिर्ची का मतलब
ह्याच्यापेक्षा पण ते लसूण व्यवस्थित आहे.
नाही हात में फुटा ना नाही.
पण ते लसण काय ते वळवळ होऊन जाते घरात.
हा हा
तेच आहे साई घरात वरती पण
आपण ते
घरात वाजवतो काय?
घरात वाजवतो तो.
मग घर चांगलं आहे ना, ते पटकन वाजतं
बाहेर लवकर वाजत नाही ते.
आणि आवाज पण चांगला मोठा येतो घरात.
साई.
साई
पटांगण
मैंने देतो.
थांबा थांबा, मला जाऊ दे.
काय बोलतो?
क्या बोला कि उन्हें कुछ तो बोली तो हाँ जा मैं नहीं देता देखो.
मला म्हणले बहुत बड़ा टीका लाया थी, मला देते हम नहीं देता.
अरे कितना अच्छा, कितना अच्छा लग रहा है.
अच्छा दिख रहा है.
हाँ, ह्या वर्षी मस्त ढोल वाजवले वाटतं सगळ्या लेडीजनी ना गणपतीच्या वेळेस.
हा, नंतर शेवटी शेवटी
हा.
वाटी माझ्या टाक बाई,
<laughs>
तिने खात ते गोड.
अरे ले ले ना.
ये साई तसंच कर.